आपल्याला अजूनपर्यंत एवढे भेटलेत, खूप खूप मोठे मोठे भेटले. दाखव राज तुझ्या हातात. हा, इथे पण राजकडे पण आहे. आणि इकडे पाण्यात बघा, पाण्यात पण मोठा खूप आहे एवढा. इकडे पण दोन आहेत. ते असे छोटे छोटे पाण्याला असतात काय राज ते.
दोनच चटणी.
नदीमध्ये जेवण दुपारचं, भाकरी भाकरी आणि चपाती पण आहे.
इकडे दाखवा.
हा, इकडं आराध्या, इकडं अनु, इकडे पप्पा बसले. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आहे आणि मेची 31 तारीख आहे आणि तुम्हाला माहिती आहे पाऊस तर अगोदरच पडला आहे 6 दिवसापूर्वी. 25 मे 26 मेला जोरात पाऊस पडला होता, तेव्हा पण मासे चढले होते. पण अजून कोकणामध्ये मासे कसे एक टाईमच नाही चढत, 2-3 वेळा चढतात लावणीपर्यंत. तर मित्रांनो, आज आपण चाललो ते म्हणजे बांधण धरायला चढणीच्या माशाचं. तर ह्या व्हिडिओमध्ये बांधण आणि तिकडे बघूया काय काय पाहायला भेटतं. जर khube koke भेटले ना तर ते पण आणायचे आहेत, कारण नदीला पाणी झाले ना तर भेटू शकतात. तर ओव्हरऑल असा व्हिडिओ असणार आहे आपला आजचा. आपण आई इकडे राज आहे आणि आराध्या इकडे आराध्या आहे, जबरदस्ती आणलेली आहे तिला. आणि इकडं अनु आहे आणि पप्पा गेलेत पुढे. तर आपल्याला हळूहळू जायचं. चल चल. हा जो घेतला आहे आराध्याने तो पाळणा आहे. अजून हे बांधण बांधलेलं नाही, पण इकडे कोय नाही, ह्याच्यामध्ये लावायचं आहे गडदं म्हणून आपण ते वापर करणार आहे साईडला ढोवामध्ये लावायला.
पाऊस आल्यावर लावायचं.
हां, पाऊस आल्यावर लावायचं आहे. आणि आईने इकडे टपामध्ये घेतले ते म्हणजेच काय काय घेतले,
कागद, छत्री, भाकरी.
हां, कागद, छत्री, भाकरी हे हातामध्ये आहे. आणि हे कसं घमेलेलं आहे, म्हणजे रेती बिती बांधावर टाकायला असं. गेल्या वर्षी आम्ही ह्या आंब्याचे आंबे खाऊन गेलेलो होतो, मस्तपैकी आंबे भेटले होते. पण तेव्हा राज नव्हता, सूरज होता. सूरज दादा आला तेव्हा नव्हताच ना, नव्हता. मस्त ह्या आंब्याचे. पण हे जाळ कुणी तोडला?
सदा बुवा.
हा,
सदा बुवा सोडली ना.
पूर्ण जाळ तोडली आहे, जंगल साफ केलं मस्तपैकी. इथं हा पर्याय आहे ना, हा कडवलीचा पर्याय ना, कडवलीच्या पर्यात आपल्या तिकडे जायचं आता. ह्या पर्यायाला पाणी नाही आहे जास्त.
पाणी एकदम काय नाही. पाणीच नाही काका.
हा, पाणी नाही. पुढं बघूया आता नदीला आहे काय तिकडं पाणी.
असं भरपूर असं. आता नदी करायचं ना.
हा,
हा मग.
ह्या पर्याला पण मोठं पाणी येतं आणि खेकड्या पण मोठ्या मोठ्या गावतात. हा, खेकड्या पण मोठ्या मोठ्या गावतात ह्या पर्याला.
आता भेटली का? हा.
चला, आमची सर्व फलटण चालले बांधण धरायला. टोपी व आराध्याची.
टोपी मग एवढी मोठी टोपी मस्तपैकी आराध्याला टोपी भेटली.
काय झालं असायला?
<laughs> मग वरनं ऊन लागणार नाही तिला. हे इकडच्या पर्याला पाणी आहे वाटतं, हे बघ
हो
पर्याला पाणी आहे. सह्याद्री हा पाणी वाहते. आम्हाला इकडे भेटलाय अलू, पण खराब पण असू शकतो, तर आम्ही फोडून बघतोय.
चांगला आहे हे जरा.
सगळ्यांना दे थोडा थोडा. हां हे घे फोड राज, तुम्ही दोघांनी ते घ्या, आम्ही दोघांनी हे घेतो.
हा
हा हे देस मग दे चल. हां
हे घ्या, हे घ्या,
मोठं होतं ना लगेच. अनु बोलली हां हां नको राहू दे, आम्ही हे घेऊ
घे.
मस्तपैकी.
काय आहे? चिकू. हा चिकू आहे.
हा चिकू सारखा आहे, नको खा, चांगलं असतं.
चिकू आहे, खाऊन तर बघ. चिकू आहे, सेम चिकू, मस्त आहे ना?
आराध्या पहिल्यांदा खाते रानमेवा, कोकणाचा रानमेवा. नाही आवडला पण आम्हाला आवडतो ना.
मला पण आवडला.
आवडला? हा असं रानात आलं,
पहिलं खाल्लं तर आंबट लागला म्हणून नाचायला लागला.
असं रानमेवा भेटतो आल्यावर गावाला, भारी लागतोय ना.
हो
अलू भेटला, अलू आम्हाला.
अगं बिया टाकते इथं, रुजतील आपल्या.
हा इथे रुजल आता बी गवत बघा केवढं रुजलंय मे महिन्याच्या पावसात. तर आपण आलेलं आहे आता, टोपी अनुनी घेतले आणि इथून खाली उतरायचं आहे. आपण ह्या साईडून आलो एकदम सह्याद्रीच्या पायथ्याशी. ह्या सह्याद्रीच्या पायथ्याशी आपलं बांधण आहे. इकडे एक मंजुत्री आहे म्हणून गाव आहे पुढे.
बांधण
त्याच्यानंतर इकडे वरती गड आहे, ह्या जाळीतनं दिसत नाही, इकडे गड आहे भैरवगड.
आई बांधून कोसळते इथं.
आणि हे आपलं बांधण ह्या गेल्या वर्षी धरलेलं होतं, तर ह्या वर्षी जास्त मेहनत नाही, फक्त थोडंसं करायचं सरळ. आणि हा हरला वगैरे आहे, गेल्या वर्षी थोडं काढलेलं होतं, आता ह्या वर्षी जास्त मेहनत नाही आहे. तर इथे आता आपल्याला परत ढाळं बिळं मारून चेपायचं आहे. चला पोरं जात आहेत खाली हळूहळू. हे पाळणे पण लावायचे,
बाबा काय करते
हे पाळणा घे खाली.
या ते मी
हा हे घे, हा ने तिकडं.
बाबांना देऊन येते.
नको पडशील, इथं ठेव तू.
हा आधी इथंच ठेव, आधी इथंच ठेव, नंतर लावू. अजून बांधण धरलेलं नाही ना त्याला ना.
लावलेला आहे. बाबा म्हणते कोसळत नाही.
हा पण गेल्या वर्षीच आहे ते, व्यवस्थित ढालं मारायचं बस झालं.
हा.
म्हणतात. तर भाजी व्यवस्थित मस्त लागते एकदम. तर हे बघा असे भेटतात khube koke. हे बघा हा इथं चाललाय. तर असे मोठे मोठे ह्या साईडला भेटतात रानामध्ये, जंगलात. आता आम्ही नदीमध्ये आलेलो आहे वरती, ह्याला घेऊया.
काका एवढे चालतील एवढे?
हा
ते बघा, तो बघा तिथला.
koke, ह्याला koke म्हणतात. ह्याची भाजी मस्त बनते, पण एक दिवस ठेवून केले ना तर हे कसे माती खातात ना, एक दिवस ठेवून करायचे असतात दुसऱ्या दिवशी. आता बघूया आपल्याला कधी करायचे. पण हे बघा koke.
काका काका तो चालेल.
हा चालेल ना, घे.
हा
राजला दिसलाय तिकडे. हा काढ, तुझ्या टोपीत घे काढून, पाडू नको.
हा
तुझ्या टोपीत घेऊया.
हा
हा बघा इकडे अजून एक आहे, हा मोठा आहे थोडा. तर हे सिंपल असतात काढायचे, असे शोधावे लागतात, कमी पाण्यामध्ये जास्त असतात हे. हे बघा हा घे, ह्याच्यामध्ये दोन झाले ना.
हा तेव्हा हे बघा दोन झाले. हो
हा आता असेच आपल्या तिकडे अनु पण गेले ना शोधायला, अनु आणि पप्पा तिकडे गेले.
हो
आणि आपण दुसऱ्या म्हणजे बाजूचाच आहे तो बघ, तो घे. हो बघ पर्या नदी, तर त्याच्यातनं पाण्यातनं हा हे असे मोठे मोठे भेटतात कमी पाण्याला.
त्या साईडचं तुम्ही बघा. तो बघा
हा बघा इथं आहे, कमी पाण्याला मोठे मोठे भेटतात मस्त. khube चालतात बघा कसे. हे बघा हा खुबा. चला आता इथं मोठा ॲडव्हेंचर आलाय, नदी क्रॉस करायची आहे, खाली ढोव आहे, पोरांसाठी तर मोठा आहे. तर हे इथं झाड पडले त्याच्यावरनं जात आहेत. अशी मजा पण येते खूप जमा करायला. बघूया ह्याच्यावरनं जाऊन बघूया.
या काका पटकन.
हा मस्त, वा
काका तुम्ही पडाल, बसून या.
भारी पडलंय लाकूड. कसला आंबा बिंबा असेल. मोठा ॲडव्हेंचर केलेला आम्ही. आता खालनं आलेला आहे तिकडनं, आता इकडनं असं वर जायचंय. khube आपल्याला बघा किती भेटलेत, एवढे khube भेटलेत आतापर्यंत. चला हळूहळू शोधत जाऊया. आपल्याला बघा हे khube कसे असे कमी पाण्यात भेटतात. हा बघा इथं एक आहे, त्याच्यानंतर हा हे बघा हे लाईनीत काय एक, हा दो, दुसरा, त्याच्यानंतर हा तिसरा, चौथा, आणि हा गेल्या वर्षीचा आहे बघा सुकलेला.
हा बघा इथं मोठा, हे बघा ते बघा तिथं पण, ते बघा तिथं.
आणि हा इकडं गवतात आहे आतमध्ये, दिसतंय का नाही कारण ऊन आहे.
काढा मग,
काढ राज, 3-4 आहेत एकसाथच.
मला पण काढायचे आहेत.
हे अशा प्रकारे khube भेटतात आपल्याला.
नाही का ना, मला पण काढायचे आहेत.
हा काढ. हा बघ, हा बघ इथं आहे. हा बघ चालतोय. हा मग काढ.
मी नाही करणार.
तो बघ तिथं पाठीमागं आहे अजून एक.
कुठं
हे गवतातला नाही काढला असतो बघ.
काढला?
अरे हा बघ, आपल्याला अजूनपर्यंत एवढे भेटलेत, खूप खूप मोठे मोठे भेटले. दाखव राज तुझ्या हातात. हा इथे पण राजकडे पण आहे. आणि इकडे पाण्यात बघा, पाण्यात पण मोठा खूप आहे एवढा. इकडे पण दोन आहेत. ते असे छोटे छोटे पाण्याला असतात. काढ राज ते. ते बघ. आणि गेल्या वर्षीचा पण आहे तिथं बघ, सुकलेला. तो दाखव उचलून. हा तो बघ, हे असे असतात आतमध्ये. आतमध्ये काय नसतं. आता बघा गेल्या वर्षीचा आहे हा, हा मेलेला आहे. मस्त आहे ना. फिश टँकमध्ये मस्त ठेवायला आहेत ना.
हो हो.
फिश टँकमध्ये आपल्याला असतात ना मासे, त्यासाठी आपल्याला बघा एवढे भेटलेत.
मग त्याच्यात पाणी पण राहतं.
हा पाणी पण राहतं. एवढे मोठे मोठे khube भेटले आपल्याला एवढे. ह्या साईडला आहेत ना मोठे मोठे भेटतात. हे बघ, हा या दगडाच्या मध्ये आहे बघ.
हा काढ मग.
काढ.
हा काय म्हणतो?
इकडे आपलं आता बांधण आलं, वरतून त्या साईडनं गेलेलं आणि ह्या साईडनं आलेलं असं. दोन्ही साईडनं नदी जाते आपली. तर नदीला आता थोडं दगड आहे.
दगड आहे. तू नदी बनवतोय?
राजदादा इकडे काहीतरी बनवतोय. काय बनवतोय?
मासा मासा.
मासं पकडायला, मासं त्याच्यात टाकणार.
हा बघ मासा
इकडे अनुदीदीने पिरॅमिड बनवलंय मोठं बांधणाच्या वरती.
काका, हा बघ एक मासा पकडला.
आणि इकडे बांधण चेपायचं चालू आहे.
काका काका एक मासा पकडला.
मासा पण भेटला. वा वा, मासा भेटला. आणि इकडे आपल्याला बांधण चेपायचं झालं, ऑलमोस्ट झालंय. दगडी टेपलं की झालं. आणि आपण सर्व khube किती आणले तुम्हाला दाखवतो. koke हे बघा, पप्पानी आणि आपण मिळून आम्ही अर्धे गेलेलो होतो आणि हे एवढे आणलेले. अनु हे दाखव जरा, हे पसरव.
हे माझं गेलं मातीचं बघा.
आणलं कुठं
सोडा.
हा हे बघा, हे एवढे khube आपल्याला भेटले. जास्त आहेत, बरेच आहेत. हे बघा 2 किलोच्या आसपास एवढे khube भेटलेत आपल्याला आजच्या उद्याच्या भाजीसाठी. बघूया कधी बनवायचे.
आपण याच्यात मासा टाकूया. चल
झालं बांधण चेपून. आता पाळणे पण आणलेत, पाळणे पण लावायचे. आज रात्री पाऊस पडला पाहिजे, म्हणजे उद्याला मासे भेटतील.
मध्ये नाचतेच मी पण तुझ्या इथे नाचीन.
मजा करतायत ना पोरं, करू दे. पिरॅमिड बनवतात, पिरॅमिड. आपलं बांधण झालं चेपून. शेवटची हे लावायला लागते, वरची पट्टी ती लावते.
डोल्यात चटणी.
नदीमध्ये जेवण दुपारचं, भाकरी भाकरी आणि चपाती पण आहे.
इकडे दाखवा.
हा इकडं आराध्या, इकडं अनु, इकडे पप्पा बसले. आता इकडे भाकरी चौथ चौथ खावा, जास्त नाही आणले.
राज राहिला.
इकडे खुबे आहेत, ते उद्या बनवायचे ना. मोठे मोठे भेटले खुबे ना.
आणि जास्त.
रविवारचं
हा इकडे ह्या नदीला नाही आहेत,
पाणी पाहिजे आहे.
पी ना पी.
बाबा, आपल्याकडे मोठे मोठे
पण छोट्या झिरपाला आहे.
अगं पाणी घाण कसं नदीचं वाहता गांगी तर
हा त्या झिरपालाच आहेत फक्त. आपण
एवढं एवढं ते.
धर तरी.
कसे काय एवढे?
आराध्या बाबांकडे आहे, बाबांची घे.
तुला डोल्याला लागली रे.
नाही.
इकडे गुरं पण आले आहेत.
दाखव.
हे बघा, एवढी मोठी सह्याद्री आहे आणि सह्याद्रीच्या पायथ्याशी आपली घर आहेत. आणि इकडे आलो होतो पण बांधण धरायला आणि खुबे शोधायला.
आई
आता आम्ही चाललोय घरी. 3 वाजले ना रे, 3 वाजून गेले, 3:30 वाजले.
वाजले का? 3:30 झाले.
3:30 वाजता घरी चाललोय. चला, जेवले पण नाही, भूक लागली
काका,
दोन पानं
जाम.
काका भिजून जायचं.
बांधणं चेपली.
2 बांधणं चेपलेली आणि आता घरी चालले. हां
काका भिजून जायचं.
भिजून नाही, आता भूक लागली ना, पोरांना भिजायचं आहे.
तो कुठे गेला?
संध्याकाळी येऊ आता आपण वज्रावर, संध्याकाळी पोहायला जायचं.
नको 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 आता.
आता मला भूक लागली. नाही नाही, संध्याकाळी बघूया कसं काय घरी जाऊया तर आधी मला भूक लागली.
नाही, आता जायचं. नाही, आता. आता. आता.
तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.
आता. आता. आता.
तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.
आता. आता. आता.